नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या एका अजून एका व्लॉगमध्ये. तर आज आपण हरिहरगड या गडाला भेट द्यायला आलोय आणि हरिहरगड तो आपल्याला पाठी बॅक साईडला दिसतोय. हरिहर गडावर जेवढे पण वस्तू असतील किंवा वास्तू असतील ते आपण आज बघणार आहे आणि त्याची छोटीशी इन्फॉर्मेशन आपण आता पुढे जाऊन देऊया. तर आपण आता इथून आपली ट्रेकिंग चालू करूया. चला. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की चला.
जय, जय, जय. हरिहर गड मुंबईपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर असून नाशिकपासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हरिहरगडाचे दुसरे नाव हर्षगड असे आहे. गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापारी मार्ग पाहण्यासाठी हरिहरगडाची निर्मिती केली होती. तसेच हरिहरगड हा त्र्यंबक रांगेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. तर आपण आता गणेश कुंडाजवळ बघू शकता गणेश कुंड. हे पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे, तरी पण दिसतंय स्वच्छता दिसतंय, पण वरतून पाळा पाचोळा पडलाय, शेवाळ आलंय. तिथे मंदिर पण आहे एक महादेवाचं. वन विभागाचं बॅनर आहे इथे. पर पर्सन तीस रुपये तिकीट आहे आणि कॅमेरा चार्जेस शंभर रुपये. तर येणार असाल तर ही तयारी करून या. पाच मिनिटं ट्रेक केल्यानंतरच आपल्याला असं एक सरळ चढण लागली, बघू शकता. ये बाबा, माझाच पाय स्लिप झाला हे पहिलाच. काही नाही रे, आपण चढू, आपण डोंगर चढलोय भरपूर. तर बघू शकता याच्यावर जेवढी पण इन्फॉर्मेशन आहे ती सर्व दिलेली आहे, कोणता किल्ला कोणत्या साईडला आहे. चला भाऊ चला, येऊ ना बात. हा चाय ठेवू ना. तिसरा कठीण पॅच बघू शकता.
तिने मला प्रश्न विचारला, काय प्रश्न विचारला?
हा काय बरोबर.
आपण आता इथून चढणार, हा मग इथूनच परत उतरायचं.
नाही नाही, आपलं हेलिकॉप्टर स्पेशल हेलिकॉप्टर आपला.
आपला हेलिकॉप्टर वरती आहे, हेलिकॉप्टर.
चला चार हजार दिलेत आपण, चला. हो बघू शकता कसं काय विषय. आणि आम्हाला इथे जायचं नाही, म्हणजे इथे मित्र बसलेत म्हणून आलो आम्ही. आम्हाला जायचं तिकडे. होय
भाऊ बसलायच नाही ते.
पण जाओ. हरिहरगड यादव वंशांच्या काळात बांधला गेला. सोळाशे छत्तीस मध्ये त्र्यंबक आणि इतर पुण्य किल्ल्यांसोबत खान जमामाला शरण आले. याने हा किल्ला इतर सतरा किल्ल्यांसोबत ताब्यात घेतला. किल्ल्यावर लहान प्रवेशद्वार असलेल्या साठणगृहाशिवाय कोणतीही चांगली वस्तू उरलेली नाही. हरिहरगडाची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे शहात्तर फूट इतकी आहे. तसेच गडावर ऐंशी डिग्री असलेल्या कातळ कोरीव पायऱ्या सर्वांचेच लक्ष वेधावून घेते.
अरे
एवढं रिस्की नाही, नॉर्मल आहे,
थांब थांब, साईडला थांब.
इझी. कुठे गेला खाचा? खाचाच नाही भेटत.
हे हळू नाही का? आपण कसं काय येतो?
चल
बॅनर.
नाही चल, आलोच, पोचलो.
भाई फायनली तू पोहोचलास.
अरे नाही रे, तेवढा काय मी एक हातात आल्या. बघू शकता प्रवेशद्वार. तर प्रथम प्रमुख द्वारातून आपण पुढे आलेलो आहे आणि बघू शकता इथे कसा व्ह्यू आहे या साईडला. हो शिवा, चला पुढे.
आम्ही दमलो पंधरा मिनिटं तिथं. त्या काळची वाट.
हम्म बघू शकता स्ट्रक्चर बघा ना आणि डिटेलिंग पण बघा कशी आहे. या साईडनं तुम्हाला दिसेलच.
आणि आपण तिकडे जर पुढे गेलो ना तर आपल्याला दुर्बीण सारखं असं हा तो गोलवाला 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 त्या या होलामध्ये अरे बोलायचं यार, थोडी स्माइल वगैरे दे.
हम्म हम्म हा तेच दाखवतो चला डायरेक्ट इथूनच. मित्रांनो, बंधू थोडं साईड देता का जरा?
या होलामधून दुश्मनांवर नजर वगैरे, शत्रूंवर नजर वगैरे करण्यासाठी
याचा उपयोग करायचे का?
हे आपलं
तो पॅच पूर्ण केला आपण आणि लगेच एक थोडासा छोटासाच पॅच आहे, बघू शकता. थांबा हो, चला आता काय नाही,
ये आता झालंय, हा बोलून घेतो आता. ये चल चल चल. तुम्ही वेळ लावताय रे लय. तुमचं काय होतंय?
चला चला पुढे.
या पटापटा मग खाली तर खाली येईना झाला.
चल चल,
आता या लवकर खाली.
हात बघ त्यांचा. मी येतोय ना.
हो भाई, येतो येतोय.
चल.
दादा हात काढा ना थोडं.
पाय बघ त्यांचा, हात बघ.
थोडंच राहिले, चला.
एवढे फाटून नका घेऊ.
हे येऊ का नको येऊ, काढायचं काम करा जा. भेटेल जरा, भेटेल शॉर्ट.
ठीक आहे ना,
अरे स्टिक होती यावेळी तोडली मस्ती मस्ती. दिसणार तर काहीच नाही. अरे एवढी थांबले भावा, कुठले ट्रॅकर्स आहे तुम्ही?
पांडव पांडव
हा बघू शकता कसा विषय.
व्हर्टिकल घे ना जरा, रील येईल ना. नुसताच हॉरिझॉन्टल घे.
तुझे रील राहून दे, मला ब्लॉग टाकायचा आहे.
ब्लॉग येईल तो पाठवून लिंक.
जमली.
तर आपण टॉप केलेला आहे आता. अजून आता फिरू थोडं, बघू काय इथे आहे. हे मित्र गेलेत पुढे आपले, बघू शकता. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर ते दाखवणार आहे जे आतापर्यंत आपण कधी दाखवलं नव्हता. बघू शकता धुक्याची चादर. हा धुक्याची चादर.
आराम से जाएगी तो ऐसा भाग भाग लेके जाएगी.
आणि आपल्याला आता इथे जायचं आहे टॉपला.
उधर एक टांग नीचे. लगेच रोप पे लटकेगा झोला.
तर बघू शकता इथे तीन पाण्याचे टाके आहेत असे. हा एक आहे, पण यातलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. पुढे पण बघू शकता अजून एक आहे हा. याच्यात तर बघा घाण बघा किती केले. आता आपण काय बोलू शकत नाही.
गाणे त्याच्यामध्ये.
हम्म त्याच्यात पुढच्यात पण घाण आहे खूप, याच्यात पण घाण आहे खूप. हा पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे. थोडा पुढे येतच आपल्याला हनुमानाचं मंदिर बघायला भेटतंय, बघू शकता. जय हनुमान. आणि या साईडला महादेवाचं पण शिवलिंग आहे, बघू शकता. ह्या इथे महादेवाचं शिवलिंग आणि त्या बाजूलाच एक अं, म्हणजे आपण तलाव तर नाही बोलू शकत, पण एक पाण्याचं टाकच आहे, पण जरा मोठं आहे ते, बघू शकता. इथे पण अजून एक शिवलिंग आहे छोटं, बघा ते का मोठं शिवलिंग वाटतं ते जरा मला. चला दर्शन घेऊ आपण शिवलिंगाचे. आणि अजून आपलं बालेकिल्ला पण करायचं आपल्याला, इथे बालेकिल्ला आहे. तर आपण आता धान्य कोठाराजवळ आहे आणि इथे छोटे मोठे करता करता असे पाच कुंड आहेत, बघू शकता. हा आहे दुसरा कुंड, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. हे पण हा छोटा कुंड आहे. नाही, हा पण टाका नाही आहे. हा उपयोगाचा आहे पण पिण्यायोग्य नाही आहे. आणि आम्हाला बघा कोण भेटले आहेत, छोटेसे पाहुणे.
काय रे? ये ये काय नाही काय नाही, ये ये पटे.
तर आपण आता धान्य कोठाराजवळ बघू शकता. काम बघा कसं आहे, अजून जे तसंच आहे. तर आपण नव्वद टक्के किल्ला कव्हर केलेला आहे. आता फक्त बाले किल्ल्यावर जायचं आहे आपल्याला. इथे एक ड्रोन शॉट घेऊया आपल्या टी बी एस ट्रॅकरचा. या बघा बॅनर आहे इथे, बघू चला. आणि मग लवकरात लवकर उतरायचा प्रयत्न करू, कारण की जेवायचं पण आहे, घरी पण लवकर पोहोचायचं आपल्याला. बाकी सर्व फिरून झालं आमचं.
तर आम्ही आता ट्रेक डाऊन करायला घेतलाय, बघू शकता पुढे पण दाखवतो तुम्हाला तुम्हाला खूपच रश आहे. What's your name and your? Jai Maharashtra. जय हो. बघू शकता गाईज, आपले सबस्क्रायबर भेटलेत. <laughs> बाबा काढ फोटो काढ. तर मागचे पंधरा मिनिटं आले आम्ही इथेच बसलोय. व्हिडिओ फोटो पण काढून झाले तरी पण अजून लाईन काय हलत नाही, तिथं तिथेच आहे. शिवा कसं काय? शिवाचं काय बोलायचं मन नाही आता, बोला तुम्ही कसं काय,
आपण जरा मनसोक्त आनंद आपण जरा मनसोक्त आनंद घेतो तोपर्यंत लाईन नाही.
जोरात बोला थोडा आपल्या ऑडियन्सला. आणि शांतता पण खूप आहे इथं, म्हणजे
खूप म्हणजे काही आवाजच येत नाही.
सूर्यवंशी काही दोन शब्द.
काय नाही,
पहिला ट्रेक आहे.
काय बोलू टाइमपास.
तर आमचे जुने मित्र भेटलेले आहेत, ट्रेकर्स बंधू.
याचा फोन लगेच चालू झाला बघ,
कसं काय?
बंद कर रे बाबा.
असंच बोलतोय.
बंद नाही चालू, आता नाही थांबायचं. खूप लेट आले तुम्ही, सकाळी लवकर येणार होते ना दीदी?
काय आला? अरे आठ वाजता निघालो घरातून.
हॅलो,
ये ना वरती बसूया ना.
काय बोलतो प्रचित भाई, सबस्क्रायबर वगैरे काय वाढले की नाही तुझे?
काय बोलू बाबा, आता तुम्ही विसरले. नाही नाही, सबस्क्रायबर साठी नाही आपण करत, सबस्क्रायबर <laughs>
भाई नाईन्टी बीटचे रील्स, नाईन्टी बीटचे रील्स एकदम जोरात चालतात ना त्याचे.
नाही रे.
बाकीचे तिथे वरच्यावर भेटले ना, म्हणून त्यांच्यासोबत फोटो काढून खाली येत आहे ना फोटो.
तर मित्रांनो, आपण जिथून ब्लॉग स्टार्ट केला होता आणि आपला ट्रेक स्टार्ट केला होता, आपण तिथं पोहोचलेलो आहे आणि आपला ट्रेक परफेक्ट झालेला आहे आता, बाकी काही नाही. आता आपण बोलू टी बी एस ट्रेकर्सच्या लीडरशी दोन शब्द.
माझं म्हणणं एवढंच बोलणं आहे की जर तुम्हाला ट्रेक करायचे असतील तर टी बी एस ट्रेकर्सला तुम्ही जॉईन व्हा. खूप मजा, एन्जॉयमेंट, इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या गोष्टी आपण या ट्रेक्समध्ये सांगतो.
आणि प्रॉपर गायडन्सनुसार आपण ट्रेक ऑर्गनाईज करतो. तर तुम्हाला बाकीची इन्फॉर्मेशन प्रचित देईलच, तर तुम्ही त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि आपला पण इन्स्टाला अकाउंट आहे टी बी एस ट्रेकर्स म्हणून, त्यांना पण तुम्ही व्हिजिट करा आणि काय असेल ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
ग्रुपला विजिट करा.
तर या ब्लॉगमध्ये तर एवढं होतं. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण कुठे जाणार नाही का, तोपर्यंत ठेवा चाकोरा.
बाय.